ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वृत्तदर्शन न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
माढा लोकसभेत उमेदवारीवरून आता आणखी एक तिढा वाढलाय. कुर्डुवाडी येथे झालेल्या शिवसेनेच्या निर्धार मेळाव्यात भाजपा उमेदवार बदलावा अशी मागणी शिवसेनेचे संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी केली आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले की भाजपाचे विद्यमान खासदार यांना निवडून आणण्यासाठी मोठे प्रयत्न केले, मात्र त्यांनी गेली पाच वर्षात माढा विधानसभा क्षेत्रातील कुर्डुवाडी येथील रेल्वे ब्रिज, मोडकळीस आलेला रेल्वे कारखाना, बाहेर हलवण्यात आलेले पोलीस प्रशिक्षण केंद्र कुर्डुवाडी येथे आणण्यासाठी तसेच विविध विकास कामांसाठी काहीही केलं नाही. मात्र ते आता त्यांच्या विरोधात लढलेल्या महायुतीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सहयोगी आमदार शिंदे बंधू यांच्याशी जवळीक साधत आहेत. यामुळे शिवसेनेच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी आहे. याचा विचार भाजपाने करून उमेदवार बदलावा अशी मागणी केल्याने माढ्यात आणखी एक तिढा वाढला असल्याची चर्चा रंगू लागली आहे. याबाबत आता वरिष्ठ नेते मंडळी काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
संकटाला किंवा अडचणीला सामोरं जावं लागतं ते मुख्यमंत्र्यांना माहिती आहे. बऱ्याच जणांनी असं सांगितलं की आज जो मेळावा घेतला सावंत सरांनी तो सरकार विरोधात आहे, त्यांनी दिलेला उमेदवार त्यांच्यासाठी. असं नाही, आपण महायुतीचंच काम करणार आहोत. परंतु हे काम करत असताना ज्या खासदारांना सर्वसामान्याला कधी गृहीतच धरलं नाही असा उमेदवार आहे म्हणून आपली ही मेळावा आहे. हा मेळावा, ही मीटिंग त्याच्यासाठी आहे. अजूनही वेळ आहे, तुम्ही उमेदवार बदलून द्या, वेगळा उमेदवार द्या. आम्ही महायुतीचंच काम करणार आहे, आमचं ठरलंय, हे टायटल होतं. पण त्या हे या टायटलमध्ये जर आपण माझं बोर्डवर लिहिलं तर आमचं ठरलंय, ह्याला वेगवेगळे फाटे फुटले असते. चॅनलवाले की काय ठरलंय काय ठरलंय काय ठरलंय विचारलं असतं, दांडकी घेऊनच मागं लागतात ते. ठरलं काय, पण आम्हाला सर्वसामान्य लोकांचं हिताचं काम करणार असू दे ना उमेदवार. जो उमेदवार आपल्या मतदारसंघातच फिरकत नसेल, जनतेचे प्रश्न सुटत नसतील आणि काम करण्याची पद्धत कोणाची कशी असते ती वेगवेगळी असते. मग आताच्या परिस्थितीमध्ये हा उमेदवार यांच्या विरोधात सगळा माढा तालुका आहे. ज्या मोहिते पाटलांनी प्रचंड मोठी सभा घेऊन त्यांना निवडून दिलं, त्यांचं त्यांचं पटत नाही. काय कारण आहे? ज्या माणसाने आपल्याला मोठं केलं, सन्माननीय मोदी साहेबांची सभा फार प्रचंड मोठी केली, तो जो इफेक्ट लोकांच्या वरती पडला त्यामुळे हे खासदार निवडून आले. आज त्या दोघांचं पटत नाही, एकमेकाच्या विरोधात उभा आहेत.
कशामुळं? ज्या माणसांनी आपल्याला एवढ्या ताकदीनं मतदान करून निवडून आणलं तर त्यांच्याबरोबर पाच वर्ष यांचं पटत नसेल, मग असा उमेदवार काय करायचा? मागणी आमची रास्त आहे का बरोबर आहे का चुकीची आहे? बरोबर असेल तर सगळ्यांनी हात वर करा. आणि मग हे तुम्ही वडीलधारी यांना त्यांना माफ करा, मी माफ करेन हो, पण ज्या जनतेचं काम झालं नाही त्यांचं काय? तर त्यामुळं आज आपण जे इथं एकत्रित येऊन हा विचार करतोय, मी तुम्हाला विचारतो, आपण नेमकं काय करायचं, काय करायचं नेमकं? तुम्ही काय जनावर नाही एक सांगितलं की तुम्ही ही करा ते करा, ते गेले ते दिवस. खासदार संदीपान थोरात होते, ते कधी कुणाला भेटले बी नाहीत, पण सात वेळा खासदार झाले. आता खासदारकीची निवडणूक सुद्धा ग्रामपंचायती सारखी झाली आहे. सर्वसामान्य मतदार जागा झाला, त्याला कळतंय कोण काम करतंय कोण काम. सगळे याच्यामध्ये बरं कुणी येणार भेटणार, सर आम्ही उभा राहतोय, राहा. प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, काय करायचं ते ज्याचा त्याचा अधिकार आहे, त्या पद्धतीने ते करणार आहे. म्हणून या उद्याच्या निवडणुकीमध्ये उमेदवार महायुतीचंच आपण काम करणार आहे. सन्माननीय मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे आदेश देतील. महायुतीमध्ये कुठलेही त्यांचं काम न करण्याविषयी कुठलेही हे नाही, काम महायुतीचंच करायचं, पण माणूस तसा चांगला द्या.